फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
विट्यातील अष्टपैलू विद्यार्थ्यांचे विभागात वर्चस्व. विटे शहरातील गुणी विद्यार्थी व अष्टपैलू व्यक्तिमत्व वरद संतोष भंडारे याला विभागीय आदर्श विद्यार्थी पुरस्कार मिळाला. विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज या शाळेचा इयत्ता दहावीचा विद्यार्थी वरद संतोष भंडारे याला रयत शिक्षण संस्थेमार्फत दिला जाणारा यावर्षीचा दक्षिण विभागाचा सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, बेळगाव या जिल्ह्यातून माननीय विठ्ठलराव देशमुख आदर्श विद्यार्थी पुरस्कार मिळाला. रयत शिक्षण संस्था सातारा येथे संस्थेच्या एकशे सहाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये सुप्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते वरदला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. लहानपणापासून हुशार, कष्टाळू, सर्वगुण संपन्न असे व्यक्तिमत्व आहे. जिद्द, चिकाटी, संस्कार, गुणवत्ता व मेहनत यामुळे त्याला इयत्ता चौथी गुणवंत विद्यार्थी पुरस्कार, नववीमधील शाळेचा गुरुकुल विद्या आदर्श विद्यार्थी पुरस्कार व आता रयत शिक्षण संस्थेचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार प्राप्त झाला. शाळेबरोबर तो इतर कला क्षेत्रात पण नाविन्यपूर्ण कामगिरी करत आहे. लहानपणापासून त्याला घडविण्यासाठी त्याच्यावर संस्कार करणारे आई वडील व बहीण, शाळेत वेळोवेळी मार्गदर्शन करणारे शाळेचे मुख्याध्यापक सर व शिक्षकांचे अनमोल सहकार्य मिळत गेले. या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून वरदवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल.
पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.